बबलू भाई, जीवदानीचा प्रवास कसा होईल?
आरामात होईल, आरामात याल तुम्ही.
अच्छा, आणि दर्शन?
दर्शन पण आरामात भेटेल तुम्हाला.
आज गर्दी असते का बबलू भाई?
नाही नाही, एवढा गर्दी नाही भेटत.
आणि मला फनी फनिकुलर रोपवेने जायचे तर काय तिकीट आहे तिथे? जीवदानी माते की. तर सर्व मित्रांनी आपल्याला फॉलो सुद्धा केलेला आहे इकडे, बघूया. तर हे बघा, हा इकडचा व्ह्यू आपण बघतोय, फनिक्युलर रोपवे, याच्यातून सर्व प्रवास करत आहेत. Hello guys, welcome to the my new vlog. आज आम्ही चाललेलो आहे मित्रांनो जीवदानी माते मंदिरचं दर्शन घ्यायला. आणि तुम्हाला माहितीच असेल, हे जीवदानी मंदिर तर आहे ऑलमोस्ट विरारला. तर विरारपासून दहा मिनिटं अंतरावरती आहे. तर बघू शकतो आपण, दाखव कुठे आहे, हे काय आहे ते
पाच.
पाच.
मंदिर मंदिर जा जीवदानी.
हा मंदिर जीवदानी कुठे जाणार? अच्छा, आता गर्दी असते का जीवदानी मंदिरला?
नाही नाही, गर्दी नाही, उद्या गर्दी असेल रविवारी.
अच्छा, उद्या असेल ना, मग आमचं दर्शन पटकन होईल ना?
आरामात होईल.
Thank you दादा. काय नाव तुझं?
बबलू.
Very good Bablu. तर मित्रांनो, आपण आता virar स्टेशनला उतरलोय आणि रिक्षासुद्धा पकडली आहे. तर माझ्याबरोबर आता जे ऑटोवाले जे रिक्षा चालवत आहेत ते आहेत बबलू भाई. तर बबलू भाईकडनं आपण आता विचारणार आहेत की जीवदानीचा प्रवास कसा होणार आहे. बबलू भाई, जीवदानीचा प्रवास कसा होईल?
आरामात होईल, आरामात याल तुम्ही.
अच्छा, आणि दर्शन आज गर्दी असते का बबलू भाई?
दर्शन पण आरामात भेटेल तुम्हाला. नाही नाही, एवढा गर्दी नाही भेटत.
आणि मला फनी फनिकुलर रोपवेने जायचे आहे तर काय तिकीट आहे तिथे?
अडीचशे रुपये एका माणसाचं आहे, अप डाऊन आहे.
पर पर्सन अडीचशे?
हा, पर पर्सन अडीचशे रुपये.
अरे बापरे मित्रांनो, पर पर्सन अडीचशे रुपये. हे बघा, हे विरारचं मजेटिया तलाव, हे बघा virar स्टेशनच्या बाहेरच आहे आणि आम्ही रिक्षातून प्रवास करतोय. तर चला मित्रांनो, बघूया आपण आता जीवदानी मंदिर. जीवदानी माते की व्हेरी गुड यार बबलू भाई, सपोर्ट किया, बहुत अच्छा सपोर्ट किया आपने.
ये
तर मित्रांनो, आपण जर विरारवरून येत असाल स्टेशनवरनं, जर का ऑटो पकडत असाल, शेअरिंग ऑटोचं ऑप्शन सुद्धा आहे, प्रायव्हेट ऑटो पण करू शकताय. तर शेअरिंग ऑटो जर आपण केली तर पर सीट मागे वीस रुपये घेतात. आणि प्रायव्हेट बबलू भाई, प्रायव्हेट ऑटो केली तर किती घेतात जीवदानीपर्यंत?
ऐंशी रुपये, ऐंशी ऐंशी
किती? ऐंशी रुपये प्रायव्हेट ऑटो जर असेल, तुम्ही चार सीट तीन सीट ऑटोमधून जाऊ शकता. जर का फॅमिली असेल, तीन चौघ जण असू शकतात फॅमिलीमध्ये, तर तुम्ही ऐंशी रुपयामध्ये जीवदानीपर्यंत, म्हणजे जीवदानीचा जो मेन गेट आहे तिथपर्यंत तुम्ही हां तिथपर्यंत तुम्ही ऑटो घेऊन जाऊ शकताय.
स्टेशन.
आणि शेअरिंगने तर तुम्हाला सांगितलं वीस रुपये आहे. तर बघूया आपला आजचा प्रवास मित्रांनो कसा ऑटोने होतोय आणि आम्हाला बबलूभाई कसा घेऊन जातोय ऑटोने, ते पण मी तुम्हाला दाखवतो बाय रोड. सो बघूया. बबलूभाई एक सीट घ्यायला पाहिजे होती.
जरा तुम्हाला व्हिडिओ बनवत होता म्हणून बसलो नाही.
हो thanks यार, खूपच भारी. नाही असं काही नाही. तर मित्रांनो, फायनली आमचे ऑटो आलेले आहे. बघा इकडे दुकानं सुद्धा आहेत, दिसतील आपल्याला फुलं. त्यानंतर हे सर्व आपल्याला घ्यायचे, आरती वगैरे काय असेल. बबलूबाईने रिक्षा इथे थांबवली आहे आणि आपल्याला जायचं आहे फनिक्युलर रोपवेने. तर ते तिकीट तर आपण बघितलेली किती आहे. आणि जर का आपल्याला पायऱ्याने चढायचं असेल तर चौदाशे रो पायरी आहेत, तर ते पायरीचं ऑप्शन घ्यायचं आहे की फनिक्युलर रो रोपवे हे ऑप्शन घ्यायचं आहे. तर आपण बघू, दोन मिनटात आपण सिलेक्ट करू. हाय बबलूभाई.
काय
अच्छा, बबलूभाईने आमचा प्रवास चांगला केला.
बघूया. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय हे ओटी वगैरे काय असेल ते सुद्धा दुकानं वगैरे लागलेले आहेत बाहेर.
ओटी दुकान आहे.
या साईडला जीवदानी मंदिर इथे आहे. तर आपल्याला जी आता फनिक्युलर रोपवेने जायचं आहे ते हे दिसतंय आपल्याला बघा, तिकडून बघा कसं ट्रॅक दिसतंय. दोन ट्रॅक आहेत, एक यायला येण्यासाठी आणि एक जाण्यासाठी आहे. तर आपण आता बघूया, तिथे जाऊया त्या ट्रॅकजवळच. तिकीट वगैरे कशी काढली जाते काय आम्हाला पण इथलं माहीत नाही आहे, पण आपण तिथे गेल्यानंतर कळेल. तर चला, हे बघा सानवी, मृणाल आणि माझी वाईफ आहे श्वेता. तर निघूया, चला बघूया. हे सर्व इकडे तुम्हाला शॉप दिसतील. तिथे ते जीवदानी मातेसाठी तुम्हाला ओटी वगैरे लागेल. तर एखादा कोणता तुम्हाला शॉप वाटेल तिथे घ्यायचे आहेत, ओटी घ्यायची आहे. त्याच्यानंतर चप्पलसुद्धा तुम्हाला ठेवायची असेल तर चप्पल पण इकडे ठेवू शकताय. आणि आपण आता फनिक्युलर रोपवेने जाणार आहेत, तर त्या जागेजवळ आपण आलेलो आहे आता. तिथे विचारू आपण कुठे मेन एंट्री करायची आहे आणि विचारायचे आहे, बघूया. फायनली आपला हा जो गेट आहे जीवदानी मातेचा, श्री जीवदानी देवी संस्था, हा इथून मेन एंट्री आहे.
अरे वो नट बोल्ट देने का है.
आणि मेन एंट्री म्हणजे ज्यांना पंधराशे शिड्या चढायच्या आहेत त्यांनी इथून प्रवास करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फनिक्युलर रोपवेने जायचं आहे, तर ते त्या साईडला आहे, तर ते पण आपण पाहूया. आज शनिवार असल्यामुळे इथे क्राऊड थोडी कमी आहे, पण बघूया आपण रोपवेने जायचं आहे तर रोपवेची तिकीटसुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला चप्पल वगैरे काढायची असेल तर इथे जीवदानी देवी संस्था virar यांचं तिथे स्टॉलसुद्धा आहे, तिथे तुम्ही चप्पल वगैरे काढून ठेवू शकता. कारण इकडे चप्पल वगैरे शॉपमध्ये काढल्यास तर काही दुकानात चार्जेस पण असू शकतात, माहीत नाही, पण जेणेकरून मोस्ट ऑफ आपले त्यांचे शॉप आहेत तिथेच आपण जमा करायचे. ते आपल्याला कदाचित चप्पल ठेवल्यानंतर काही कुपन देऊ शकतात, तेच कुपन आपण त्यांना रिटर्न करायचे. तर हे बघा, तुम्हाला आता मी आलो आहे जीव जीवदानी funicular ropeway, तर या साईडला आपण बघू शकताय. हे बघा, इथे त्याच्या बाजूलाच आहे जिथून आपण स्टेअरकेसने जे मंदिर जीवदानी मातेचं दर्शन घेणार आहेत त्याच्या बाजूलाच जीवदानी फनिक्युलर ropeway. हे बघा, इथे ही मेन एंट्री इथून आहे. आणि आपल्याला चप्पल इकडे ठेवायची आहे, तर ते हे बघा चप्पल स्टँड, ह्या साईडला चप्पल स्टँड आहे. बघूया आपण आता इथली प्रोसेस काय आहे ती बघूया. मोस्ट ऑफ तुमचे पैसे जास्त जाणार नाहीत असंच मी डिटेल देणार आहे. तर तुम्हीसुद्धा येताना ह्याच व्हिडिओचा फॉलो करत वरती दर्शन घ्यायला जायचं आहे. कसं इथे चप्पलचं काय म्हणजे कुपन देणार काय पैसे असतात की चार्जेस?
आपल्या मर्जीवर, आपल्या मर्जीवर.
अच्छा, आपल्या मर्जीवर आहे, ज्यांना द्यायचं ते देऊ शकतात. त्यांचासुद्धा स्टॉल आहे, एक पोरगा बसतो तर ते सुद्धा दिवसभर बसून असतो. तर आपण ज्यांना शक्य होईल तसं इथे आपल्याला वाटेल ते पैसे द्यायचे आहेत. हे बॉक्स ठेवलं, ह्या बॉक्समध्ये टाकायचं आहे का? हे बघा, हे बॉक्स ठेवलं, ह्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा तुम्ही घरी जायचं असेल त्यावेळेला कुपन घ्यायचं आणि चप्पल घेऊन निघून जायचं.
हे आपल्याला जे स्टँड दिसतात लावलेले आहेत इकडे, तर इथे काय माहिती आहे, कधी कधी खूपच क्राऊड असते आणि क्राऊड असल्याने हे सर्व भरून भरून जाते. तर इथून लाईनीने आपल्याला फॉलो करायचे आहे. तर एका एकाला सोडणार आहेत. आणि आज तर काय क्राऊडच नाही आहे. आम्ही प्रवेश केलेला आहे शनिवारचा. हे बघा इथे, नंतर हे बघा, हे स्टँड बघा केवढं मोठं लावलेलं आहे. फ्युनिक्युलर रोपवेने जाणाऱ्यांसाठी आहे, म्हणजे एवढ्या रांगा ते लोकं लावतात. आणि हे बघा आतमधली एंट्री आपण केलेली आहे इकडे या साईडला. तर मित्रांनो, हे जे जीवदानी देणगी संस्था इथे आपण बघतोय, इथे आपल्याला फनिक्युलर रोपवेने जायचं तर तिकीट आपल्याला इथून घ्यायचं आहे. माझ्याकडे चार मेंबर आहेत. तर मित्रांनो, आपण तिकीटसुद्धा काढलेली आहे. हे बघा, हे तिकीट दिसतंय. जे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, एक सांगतो, तुम्ही जर का लहान मुलं आणली असतील तर इथे आपल्याला ना मार्किंग केलेली आहे. ही मार्किंग आहे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो एक दोन तीन साडेतीन फुटाची मुलं जी हाईटची असते तर त्यांना निशुल्क, म्हणजे तिकीट नाही आहे. आणि जर का आपण त्याच्यावरती असेल तर त्यांना पर पर पर्सन अडीचशे रुपये तिकीट आहे. तर हे बघा, इथे लाईनसुद्धा लावलेली आहे आणि इथून आपली आता ती फनिक्युलर ट्रेन येणार आहे. तर बघूया आपण लाईन फॉलो करत जा, दर्शन घ्या तिथे मस्तपैकी. तर फायनली मित्रांनो, आपण फ्युनिक्युलर रोपवेने आलो आहे. तर ह्या फ्युनिक्युलरमध्ये दोन ट्रॅक आहेत जे की तिथे मध्ये डिवाईड होतात. तर एका ट्रॅकमधून जवळजवळ एक कोच आहे, त्या एका कोचमध्ये एक दोन तीन चार असे चार कोचच्या डिवा डिवाईड केलेल्या आहेत. तर एका सीट मागे म्हणजे जसं की ह्या माझ्या साईडला जे लोकं बसलेत सात लोकं बसू शकतात. तर असे जवळजवळ तुम्हाला अठ्ठावीस लोकं एका कोचमधून ट्रॅव्हल ह्याच्यामधून जाऊ शकतात, एवढं आहे. जीवदानी माते की चल. सरा सर्व मित्रांनी आपल्याला फॉलोसुद्धा केलेला आहे इकडे, बघूया. तर हे बघा, हा इकडचा व्ह्यू आपण बघतोय, याच्यातून सर्व प्रवास करत आहेत. एकदम प्रवास मस्त आहे, एकदम सायलेंट वाटतोय.
सो फायनली मित्रांनो आमचं दर्शन तर झालेलं आहे. प्रसाद अजून प्रसाद काय दिला? एवढाच आहे प्रसाद दिलेला आहे. हे बघा, आम्ही जो देवीला जे दिलं होतं ओटीत, त्याच्यानंतर आपल्याला प्रसादसुद्धा भेटलेला आहे. त्यानंतर इथून तुम्हाला इकडे बसायचं असेल वरती तर बसू शकता. बघूया आता आपण वरचा व्ह्यू बघूया. एकदम खूप उंचावर आहे मंदिर, डेंजर वाटतं एकदम. खाली बघितल्यानंतर बघा एवढी हाईट आहे, खूपच हाईटचं दिसते बघा. हे विरारचं लोकेशन, पूर्ण विरार एरिया दिसतोय आपल्याला, बिल्डिंग्स वगैरे सर्व दिसत आहेत बघा बाजूला. तर आपण बघणार आहोत इथे जे शिक्के चिटकवायचे आहेत मश ह्याला, जे मंदिराचा जो काही पार्ट ठेवला इथे आपला कॉईन चिपकला की ते एक आपल्याला आनंदाची गोष्ट असं म्हणता येईल. इथे शिक्के सर्व लावलेले दिसत आहेत. काही ह्या साईडला सर्वजण शिक्के लावतात. बच्चू दाखव, लावला तू? लावला? लाव. दर्शन घेऊन झालं की हा वरचा जो भाग आहे इकडे तुम्ही बसू शकता ह्या साईडला. त्यानंतर तुम्हाला प्रसाद घ्यायचा असेल तर इथे प्रसादाचा सुद्धा स्टॉल आहे. तिकडे जो मोफत प्रसाद भेटतो त्या साईडला जी लाईन दिसते ते मोफत प्रसाद भेटतो. आणि ह्या साईडला इकडे अजून इथे आपल्याला पॉपकॉर्न पॉपकॉर्न बघूया, मृणालला पाहिजे पॉपकॉर्न. तर आपण इथे एक स्टॉल आहे, प्रसादाचा स्टॉल आहे इथे बाहेर बाजूला बघू शकतो.
कुठे पॉपकॉर्न इथे?
इथे पॉपकॉर्न तर नाही भेटणार पण प्रसाद आहे, प्रसाद इथे भेटू शकतो. त्यानंतर इथे ना एक्झिट दिलाय, बाहेर जायचा जो गेट दिलाय. दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर बाहेर जाऊ. बघूया जरा वरती आपण जरा व्ह्यू बघूया, विरारचं जे लोकेशन आहे ते कसं आपल्याला दिसतंय जीवदानी मातेच्या मंदिरावरनं, ते आपण बघूया.
कलश आहे. हा कलश आहे तो.
हम्म.
हा हा तिथे खाली देवी बसलेली.
काय?
जे लोक शिडी चढून येतात, जे पंधराशे शिडी चढून येतात, तर त्या लोकांसाठी जे एक्झिट इथून त्यांना उतरायचं आहे ह्या साईडला. तर फायनली मित्रांनो दर्शन तर आपण घेतलेलं आहे. या साईडला जीवदानी मातेचं मंदिर, जे जीवदानी माता बसलेली आहे आणि वरती जो मी तुम्हाला कळससुद्धा दाखवला आहे. तर या साईडला दर्शन घेऊन झाल्यानंतर इकडे तुम्ही बसू शकता. पब्लिक बघा या साईडला सर्व बसलेलं आहे. तर हे सर्वांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. जे लोक आपण बघितलेले जे पंधराशे स्टेअरकेस जे चढून येतात ते चढून आल्यानंतर आपल्याला काही थकवासुद्धा जाणवतो. तर तो थकवा जाणवल्यानंतर ह्या साईडला तुम्ही बसून थोडंसं रिलॅक्स होऊ शकताय. नंतर खाली जाऊन पुन्हा आपल्याला दर्शन घ्यायचं आहे जीवदानी मातेचं, ते सुद्धा दर्शन तुम्ही घ्यायचं आहे. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू पाहायचा आहे, जे विरारचं लोकेशन तुम्हाला बघायचं आहे. वरून अतिशय चांगला व्ह्यू येतो आणि मस्त वाटतं बघायला. आम्ही सुद्धा मी आता तुम्हाला दाखवलं वरचा व्ह्यू, जो कसं विरारचं लोकेशन आणि जी एवढा ज्या डोंगरावरती जे हे जीवदानी मातेचं मंदिर हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. अजून मला काही इथे आजूबाजूला काही भेटतंय का तुमच्यासाठी, जे फायद्याचं असू शकतं, तर ते सुद्धा मी अजून तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चहा आणि पॉपकॉर्न, इथे पॉपकॉर्न घेतल्यानंतर काही कुपन घ्यायचे आहेत आणि कुपन घेतल्यानंतर पॉपकॉर्नचं मशीन आहे ते ह्या साईडला आहे आणि पॉपकॉर्न किती रुपयाचं आहे ते कुपन बघूया आपण. तर हे काउंटर आहे, तर इथून आपल्याला पॉपकॉर्नचं तिकीट घ्यायचं आहे. दादा एक तिकीट बघू द्या. हे बघा, हे पॉपकॉर्नचं दहा रुपयाचं तिकीट आहे. आणि काय नाव दादा? स्वप्नील भाई. बघा, आपल्याला स्वप्नील भाईने एक कुपन सुद्धा दिलेलं आहे. स्वप्नील बसलाय आपल्या पॉपकॉर्नच्या काउंटरवरती आहे. त्यानंतर हे कुपन घेऊन आपण पॉपकॉर्नचं ह्या साईडला काउंटर आहे, हे बघू शकताय. तर मृणाल आणि सानवी आपली पॉपकॉर्न घेणार आहे, कारण का माहिती आहे बराच वेळ झाला, जवळजवळ आमचं चार तास झालेले आहेत आणि चार तास म्हणजे भूकच लागली आहे, तर थोडं आपण पोटाचा रिलॅक्स म्हणून पॉपकॉर्न घेऊया, बघूया. बच्चू काय पॉपकॉर्न किती, कुणा कुणासाठी? दोघंच घे ना, मम्मीला नाही देणार? मम्मी काय देते? ओ वाव, हे आहेत पॉपकॉर्न दहाची दोन पॅकेट. चला नाही, दहाचं एक म्हणजे वीसची दोन पॅकेट.
अजून एक घे.
अजून एक आहे, तीन घेतलेले आहेत आपण टोटल. जीवदानी माते की, जीवदानी माते की. तर मित्रांनो, आपण आजचं जीवदानी मातेचं दर्शन झालेलं आहे आणि व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. तर मित्रांनो बघितलं, फायनली आपण दर्शन घेताना तर आपल्याला आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. तर आपल्या हे बघा काही अशा आजी आजोबासुद्धा येतात इकडे दर्शन घेण्यासाठी. हे शिडी चढून आलेली आहेत लोकं आणि अशी बरीच सारी लोकं इकडे दर्शन घेण्यासाठी येतात. पंधराशे ज्या शिडी आहे ही शिडीचा प्रवास करत तर जीवदानी मातेचं दर्शन आपलं फायनली आजचा ब्लॉग हा झालेलाच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि मी व्हिडिओ आता इथेच थांबवतोय. जीवदानी माते की, जीवदानी माते की.